नमस्कार शेतकरी मंडळी, सोलापूर बाजार समितीमध्ये या आठवड्यात दररोज 1 लाखहून अधिक क्विंटलची आवक पाहायला मिळत आहे. बाजार समितीमध्ये कांदा ठेवायला जागा देखील शिल्लक नाही अशी स्थिती आहे. आज देखील सोलापूर बाजार समितीमध्ये 1 लाखाहून अधिक क्विंटलची आवक पाहायला मिळाली. मंडळी, आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 1,17,796 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 3500 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1500 रुपयांनी झाली. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 100 रुपये मिळाला. मंडळी, हे होते सोलापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. आता पाहूयात कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये 16,240 क्विंटल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 4000 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 2000 रुपयांनी झाली. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 700 रुपये मिळाला. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.